नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग थोडक्यामध्ये 14 आहे, ज्यामध्ये आपण नागपूर महानगरपालिका पदभरती 2025 मित्रांनो परीक्षेच्या आता अंतिम दिवस आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत, कारण का परीक्षेचं वेळापत्रक जे आहे मित्रांनो जाहीर झालेलं आहे. त्या अनुषंगाने आता परीक्षाभिमुख ते त्यांनी अभ्यासक्रम जो नागपूर मनपाने दिलेला आहे व त्यासोबतच मीरा भाईंदरची तुम्ही तयारी करत असाल तर मित्रांनो मीरा भाईंदरसाठी आणि नागपूर महानगरपालिकेसाठी दोन्हीचा अभ्यासक्रम मित्रांनो थोडक्यामध्ये साम्य दर्शवण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण दोन्ही उद्देशाने मित्रांनो परिपूर्ण तुमचा अभ्यासक्रम कव्हर होईल या कमी वेळेमध्ये, या उद्देशाने आपण संपूर्ण काही आपले सराव प्रश्नपत्रिका व त्यासोबतच रेकॉर्डेड व्हिडिओमधली जी आपली बॅच सिरीज आहे त्यामध्ये मित्रांनो आपण फटाफट सर्व काही व्हिडिओ अपलोड करत आहोत. त्यासोबत तुम्हाला टेस्ट सिरीज देखील आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण गणित व बुद्धिमत्तेचे आपण प्रश्न सोडवणार आहोत, जे की नागपूर मनपामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी कर संग्राहक व इतर पदांसाठी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी हे तेवढंच महत्त्वपूर्ण असणार असेल व त्यासोबत इतरांसाठी देखील ते महत्त्वपूर्ण असणारे आहेत. आणि मित्रांनो प्रश्नांचा स्वरूप तुम्हाला परीक्षेमध्ये 100% ह्या प्रकारचाच पाहायला मिळणार आहे व या प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये तुम्हाला थोडक्यात पाहायला मिळणारे असतील. त्यामुळे व्हिडिओमधला प्रत्येक प्रश्न हा तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा व ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपली नागपूर मनपाची कर संग्राहकसाठी स्पेशली जी आपण रेकॉर्डेड बॅच जॉईन जर तुम्ही जॉईन केली नसाल, जी आपण रिलीज केलेली, तर मित्रांनो वेळ न वाया घालवता आपले ॲप डाउनलोड करून लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आपण संपूर्ण तुम्हाला ऑनलाईन टेस्ट, PDF test, त्यासोबतच संपूर्ण जेवढे तुमचे अभ्यासक्रमाचे टॉपिक आहेत, जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत ते आपण त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे अतिशय सोप्या भाषेमध्ये समजून शिकून मित्रांनो. तर ज्यांना मिळवायचं आहे, ज्यांना कोणाला ही एक्झाम क्रॅक करायची आहे अंतिम दिवसांमधला, तर आपला क्रॅश कोर्स हा नक्की जॉईन करून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, सोडू आपण आजच्या व्हिडिओमध्ये मॅथ व रिझनिंगचे क्वेश्चन्स. यामधला आपला प्रश्न क्रमांक थोडक्यात पहिला असा आहे मित्रांनो, जो की प्रश्न 1, ताशी 30 किलोमीटर वेगाने जाणारी एक आगगाडी सिग्नलच्या खांबास 42 सेकंदात ओलांडून गेली तर आगगाडीची लांबी किती मीटर असावी? तर या ठिकाणी आपल्याला त्या आगगाडीची जी थोडक्यामध्ये जी लांबी आहे ती काढायची आहे आणि ती पण मीटरमध्ये आपल्याला या ठिकाणी शोधण्यास सांगितलेलं आहे. तर जे तुमचे मॅथचे क्वेश्चन्स आहेत, मॅथच्या क्वेश्चन्समध्ये तुम्हाला सेम अशा प्रकारचे 100% प्रश्न पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला थोडक्यात विचारले जाणार असेल, त्यामध्ये फक्त ही संख्या बदलून असेल, जी काही 30, 20, 50 असेल अशा प्रकारे थोडक्यात तुम्हाला त्या ठिकाणी संख्या बदलून असेल. बाकी सर्व या ठिकाणचा जो आपण आज पेपर पॅटर्न तुम्ही शिकत असाल सेम त्याच प्रकारचा त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणारा असेल. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवत्या वेळेस जे तुम्हाला कच्च्या कामासाठी जो कागद दिला जातो तो कागद खूप महत्त्वपूर्ण असतो मित्रांनो, कारण का त्यावर तुम्हाला अशा प्रश्नांची मांडणी करून घेऊन याचा आधी एक्सप्लेनेशन करणं इम्पॉर्टंट आहे, त्यानंतर फायनल उत्तर करून जो ऑप्शनमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला टिक मार्क्स करावा लागणारा आहे. तर सोप्या भाषेमध्ये याचं स्पष्टीकरण द्यायचं जर झालं या प्रश्नाचं, तर या प्रश्नामध्ये आपल्याला मुख्यतः आगगाडीची जी लांबी आहे ती काढायची आहे. जेव्हा एखादी आगगाडी खांबाला ओलांडते, काय म्हटलं या ठिकाणी, खांबाला ओलांडते तेव्हा ती स्वतःच्या लांबी इतके अंतर पार करते. म्हणजेच काय, तर जेवढे जे काही खांबाला ती ओलांडते त्यावेळेस जे आहे ती स्वतःच्याच लांबी इतकं अंतर पार करते. त्यामुळे आपल्याला गाडीने जे काही 42 सेकंदात किती अंतर पार केले हे काढायचं आहे. तर 42 सेकंदामध्ये जे ओलांड गेली आहे तर ते जे काही काढायचं आहे. तर सुरुवातीला जे आपलं थोडक्यामध्ये जे वेग आहे तो आधी आपल्याला बदलणं आवश्यक आहे. तर आगगाडीचा वेग किती आहे, जे की तासी 30 किलोमीटर आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला कच्च्या कागदावर आपण ते लिहून घेऊ. जो याचा वेग आहे तो ताशी 30 किलोमीटरचा या आगगाडीचा वेग आहे. पण वेळ सेकंदात दिले आहे, या ठिकाणी 42 सेकंद दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला मीटर प्रति सेकंदात बदलावे लागते ह्या वेळापायी. तर वेळ आपल्याला किती आहे, 42 सेकंद आहे आणि जो की याला आपल्याला आता बदलावं लागणार असेल, जे कयामध्ये सेकंदामधून मीटर सेकंदमध्ये, मीटर प्रति सेकंदमध्ये आपल्याला हे बदलावं लागणार असेल. तुम्ही कोणताही प्रश्न या रिलेटेडचा सोडवत असाल तर त्यामध्ये तुम्हाला सेकंदचा मीटर सेकंदमध्ये जे की करावंच लागणार असेल, म्हणजे की तो वेळ हा बदलावा लागतो. जेव्हा आपण किलोमीटर प्रति तासला आपण मीटर प्रति सेकंदमध्ये जो बदलतो, तर बदलण्यासाठी आपण गुणाकाराची पद्धत जी आहे थोडक्यामध्ये अवलंब करतो. गुणाकाराची, ज्यालाच की आपण 18/5 ने जे आहे थोडक्यामध्ये गुणाकार करतो. 18/5 ने जे आहे थोडक्यामध्ये गुणाकार करतात. म्हणून आपण जे आहे या ठिकाणी, म्हणून आपण जे आहे वेग बरोबर किती आहे 30, जो की या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे 30 किलोमीटर. तर 30 किलोमीटर गुणिले 18/5 याचा आपण गुणाकार जर केला आपण 0, 8, 5, 3, 8 आणि वरचे 33, म्हणजेच या ठिकाणी जे आपल्याला या ठिकाणी जो मीटर सेकंद मिळाला आहे, मीटर प्रति सेकंद तो किती मिळालेला आहे या ठिकाणी आपल्याला 8.33 मीटर या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. तर हा काय झाला आपला, जो की या ठिकाणी काढलेला आपला हा वेग आहे मीटर प्रति सेकंद मधला. तर आपल्याला आता काय काढायचं आहे, तर आपल्याला पुढे काढायचं आहे जो की अंतर. तर या ठिकाणी आपल्याला अंतर काढायचं आहे. तर अंतर जे आहे थोडक्यामध्ये, अंतर म्हणजेच काय, तर लांबी. या ठिकाणी मी स्पष्ट लिहितो, अंतर म्हणजेच काय तर लांबी. तर लांबी काढण्यासाठी आपल्याला वेग आणि वेळेचा गुणाकार करतात. जेव्हा आपण अंतर काढतो त्यावेळेस वेग आणि वेळाचा गुणाकार जो आहे थोडक्यामध्ये केला जातो. जसं की याचा फॉर्म्युलाच होणार असेल अंतर बरोबर वेग गुणाकारामध्ये वेळ या प्रकारे. तर हा जो आहे याचा एक बेसिक फॉर्म्युलाच आहे. आता या फॉर्म्युलामध्ये जे आपल्याला काही या ठिकाणी मिळालेली किमती आहेत ते आपल्याला ठेवायचं आहे. थोडक्यामध्ये अंतर बरोबर अंतरला अंतर असेल तर वेग किती आहे या ठिकाणी, वेग जो आहे 8.33 प्रति मीटर या ठिकाणी आपल्याला निघालेला आहे मीटर सेकंद.
जो की या ठिकाणी आपण लिहू. त्यानंतर जे गुणाकारामध्ये आपला पहिला वेळ किती आहे दिलेला या ठिकाणी, जो की 42 सेकंद, तर 42 सेकंद आपण या ठिकाणी तो देखील वेळ या ठिकाणी लिहून घेणार आहोत. आता या दोन्हीचा जेव्हा आपण गुणाकार करतो या ठिकाणी, जेव्हा आपण या 8.33 आणि 42चा गुणाकार करतो त्यावेळेस जी आपल्याला संख्या या ठिकाणी प्राप्त होते ती जी आहे थोडक्यामध्ये त्या ठिकाणची जे की अंतर कापणारी असेल, म्हणजेच 449.86 मीटर हे जे आहे थोडक्यामध्ये या ठिकाणी याचा गुणाकार होणारा असेल. याचाच अर्थ की आगगाडीची जी लांबी जवळपास या ठिकाणी आपल्याला 449.86 मीटर निघालेली आहे, म्हणजे जवळपास याची जी आहे लांबी त्या आगगाडीची एकूण जर लांबी आहे ती आहे 449 पॉईंट. तर या ठिकाणी आपल्या ऑप्शनमध्ये जे की 2 मध्ये दिसत आहे की 350 मीटर, तर 350 मीटर जे आहे याची थोडक्यात लांबी होणारी असेल. या ठिकाणी ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर या ठिकाणी आपल्याला याचं जरी 349 जरी आपल्याला या ठिकाणी 0.86 मीटर मिळाला असेल तर आपल्याला ऑप्शनमध्ये ह्या प्रकार जरी ऑप्शन नाही दिसला तरी त्याचा आपला जो सामायिक आहे म्हणजे की याच्या जवळता मिळता जुळता तो देखील त्या प्रश्नाचा उत्तर जे आहे मित्रांनो होऊ शकतं. तर या प्रश्नामध्ये अशा प्रकारच्या पहिला आपल्याला जे आहे त्या गाडीचं वेग आधी इम्पॉर्टंट आहे तो काढून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजेच की जो ताशी 30 किलोमीटर आहे त्याला जे आपण वेळामध्ये दिलं त्यामुळे आपल्याला जो आहे तो वेग मीटर प्रति सेकंदमध्ये बदलावा लागलेला आहे. त्यानंतर मग आपण त्याचं जे आहे जे मागील वेळ जो काही या ठिकाणी दिलेला या सूत्रामध्ये जे काही अंतर काढण्याचं जे सूत्र आहे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ यामध्ये त्याची किमती ठेवून आपण त्याचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला फायनली जी काही गाडीची लांबी आहे ती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. तर अशा प्रकारे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये मोस्ट ऑफला तर विचारले जातात. जे काही वेगावर आधारित प्रश्न आहेत, वेळ अंतरावरचे प्रश्न आहेत ते तुम्हाला ह्या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये जे की विचारले जातात मित्रांनो. जर मित्रांनो तुम्ही आपली ऑनलाईन टेस्ट वगैरे जॉईन केला त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारची जर प्रॅक्टिस केला तर 100% मित्रांनो त्याचा लाभ तुम्हाला परीक्षेमध्ये होईल. कारण का जे परीक्षाभिमुख जेवढे काही प्रश्न असतात ते संपूर्ण काही आपण त्यामध्ये तुम्हाला ॲड करून दिलेले आहेत. त्यानंतर आपण पाहू आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला दुसरा असा आहे की दोन संख्यांची बेरीज 60 आहे तर मोठी संख्या ही लहान संख्येच्या तिपटीपेक्षा 8ने जास्त आहे तर त्या संख्या शोधा. तर खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे हा. काय म्हटलंय बा की दोन संख्यांची बेरीज 60 आहे, दोन संख्याची बेरीज मोठी संख्या ही लहान संख्येच्या तिपटीपेक्षा 8ने जास्त आहे तर त्या संख्या शोधा. तर या ठिकाणी आपल्याला या परत आपल्याला आपला जो रफवर कागद आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण असणार असेल. तर आपल्याला या ठिकाणी काय शोधायला सांगितलेलं आहे की यामध्ये आपल्याला 8ने जास्त आहे तर त्या संख्या शोधा, म्हणजे की लहान संख्येच्या. तर आपल्याला या ठिकाणी काय शोधायचं आहे लहान संख्या. तर आपण या ठिकाणी जी सुरुवात मांडणी आहे जी की आपण लहान संख्या, जी लहान संख्या आहे ती आपण काय मानू मग ती लहान संख्या आपण x मानू, कारण का ती आपल्याला माहिती नाही आहे. आणि मोठी संख्या त्यानंतर जी मोठी संख्या आहे ती जी आहे 3x आहे, कारण का या ठिकाणी म्हटलं आपल्याला की मोठी संख्या ही लहान संख्येच्या 3 पटीने आहे. कसं आहे? 3 पटीने, त्यामुळे आपण या ठिकाणी 3x मानलेला आहे. लहान संख्या माहिती नसल्यामुळे x मोठी मोठी 3 पटीने असल्यामुळे 3x घेतला आहे आणि प्लस आपण या ठिकाणी जे काही 8 या ठिकाणी 8ने जास्त आहे म्हटलेलं आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी 8 जे आहे त्या ठिकाणी घेणार आहोत. तर आता जे आहे थोडक्यामध्ये हे आपल्याला मिळालेलं आहे थोडक्यात मोठी संख्या जी की आपण या ठिकाणी ह्या सूत्रामध्ये आपण हे बनवलेलं आहे, तयार केलेलं आहे. आता आपल्याला दोघांची बेरीज करावी लागणारी असेल, म्हणजे की दोघांची बेरीज किती आहे? आता दोघांची बेरीज आहे या ठिकाणी, दोघांची बेरीज या ठिकाणी काय म्हटलं की 60 आहे, प्रश्नामध्ये आपल्याला दिलेलं आहे. तर दोघांची बेरीज 60 आहे, म्हणून या ठिकाणी आता म्हणून जे काही या ठिकाणी दोघांची बेरीज देखील मिळाली आहे, म्हणून x अधिक समीकरण तयार होईल 3x अधिक 8 बरोबर या ठिकाणी 60 ही आपल्याला प्राप्त होणार असेल. आता हे समीकरण आपल्याला या ठिकाणी मिळालं आहे. आता या समीकरणानुसार आपल्याला याचा सोडावा करावा लागणारा असेल. जसं की जर पाहिलं यामध्ये आपल्याला x 3x या दोघांची बेरीज केली आपल्याला 4x मिळणार असेल, अधिकला अधिक 8ला 8 आणि 60ला 60 या ठिकाणी मिळणार असेल. तर आता जेव्हा प्लसमधून बरोबरीच्या बाहेर जातीच एखादी संख्या म्हणजे की प्लसचं बाहेर गेल्यानंतर ते मायनसमध्ये कन्वर्ट होणार असेल, म्हणून 4x बरोबर या ठिकाणी 60मधून 8 गेल्यास आपल्याला किती संख्या मिळेल तर ती मिळेल 52 ही संख्या मिळणारी असेल. आता आपल्याला 52 ही संख्या मिळालेली आहे, तर आपल्याला इकडं अंकाच्या बाहेर बरोबरीच्या बाहेर आहे 4x, तर आपल्याला 4x equal to जे 52 आहे त्याचा आपला दोघांचाही भागाकार या ठिकाणी होणारा असेल, म्हणजेच की हे बाहेर आल्यामुळे याच्यासोबत गुणाकारामधून ते भागाकारामध्ये जाणारा असेल. जर आपण 52ला 4ने गुणल्यास आपण 1 आणि 3 म्हणजेच की या ठिकाणी 13 ही आपल्याला जे संख्या मिळालेली आहे. म्हणजेच काय, जे आपण x मानलेला आहे लहान संख्या तर ते x बरोबर 13 हे होणार असेल, म्हणजे की लहान संख्या ही 13 आहे. आता मोठी संख्या आपल्याला या ठिकाणी काढायला सांगितलेली आहे. आपण या प्रश्नामध्ये आपल्याला म्हटलेलं आहे की लहान संख्या मिळालेली आहे तर लहान संख्येच्या तिपटीपेक्षा 8ने जास्त आहे, तर मोठी संख्या ही लहान संख्येच्या तिपटीपेक्षा 8ने जास्त म्हटलेलं आहे. म्हणून आता जे आपल्याला लहान संख्या मिळालेली आहे तर आपल्याला आता मोठी संख्या मिळवण्यासाठी मोठी संख्या 3 गुणाकारात 13 जे की आपण घेतलेला आहे अधिक 8 बरोबर. आता ह्याचा आपल्याला जे आहे याचा गुणाकार करून घ्यायचा आहे, तर 3 पटीने म्हटलेलं आहे त्यामुळे 3 गुणिले 13 किती होणार असेल, 13 त्रिक 39 अधिक 8ला 8. आता या दोघांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला किती मिळणार असेल उत्तर, 39 अधिक 8 केल्यास आपल्याला 47 ही जे की आपल्याला फायनली याचं होणार असेल, जे की उत्तर या ठिकाणी येणार असेल. तर 47 ही यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, जे की ऑप्शन नंबर 1 मध्ये या ठिकाणी पाहू शकता. ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर होणार असेल. तर लहान संख्या कोणती आहे 13 आणि जी आपण मोठी संख्या काढलेली आहे 3 पटीनं जास्त ती या ठिकाणी 47 ही संख्या आपल्याला प्राप्त झालेली आहे. थोडक्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ह्या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये जास्त प्रमाणात विचारतात, जेणेकरून तुमचा वेळ हा त्या ठिकाणी जाणार असेल आणि वेळ गेल्यामुळे जे इतर प्रश्न आपल्याला त्यावर जे आहे ते खूप जे की वेळ कमी पडणारा असेल. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न या पद्धतीनं फटाफट कमी वेळेमध्ये तुम्ही जे मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही सॉल्व्ह करू शकता. त्यानंतर आपण पाहू आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक आपला 3 असा आहे, जो की पुढचा प्रश्न काय म्हणतो पहा. तर एक फळ विक्रेता 1 रुपयामध्ये 22 लिंबू खरेदी करतो व 3 रुपयामध्ये 25 या दराने विक्री करतो, तर त्याच्या नफ्याची टक्केवारी किती? तर नफ्याची आपल्याला या ठिकाणी टक्केवारी काढायला सांगितलेलं आहे. तर अशा प्रश्नांमध्ये जो प्रश्नांची मांडणी आधी आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे की तो कितीला खरेदी करतो, कितीला विक्री करतो. तर यामध्ये आपण सुरुवातीला त्याची खरेदी जी आहे ती आपण पाहू. तर खरेदी किंमत जी आहे या ठिकाणी खरेदी किंमत किती आहे, तर 22 लिंबू, 22 लिंबू 1 रुपयाला, जसं की आपल्याला प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे. तर 22 रुपयाला लिंबू, 22 लिंबू 1 रुपयाला, म्हणजेच की एका लिंबाची खरेदी किंमत किती आहे, तर एका लिंबाची जी खरेदी किंमत आहे, एका लिंबाची खरेदी किंमत या ठिकाणी किती होणार असेल, जे की हां एका लिंबाची खरेदी किंमत जी आपण या ठिकाणी काढलेला आहे 1 / 2, म्हणजे की एकास 22 रुपये एवढी या ठिकाणी होणारी असेल. आणि जी विक्री किंमत आपल्याला दिलेली आहे, तर विक्री किंमत किती म्हटलेलं आहे, विक्री किंमत या ठिकाणी की 25 रुपये या दराने, म्हणजे की 3 रुपये मध्ये 25 रुपये या दराने, म्हणजेच काय तर 25 लिंबू 3 रुपयाला याप्रमाणे, म्हणजे ज्या ठिकाणी काय होईल की 25 रुपये 25 लिंबू 3 रुपयाला होणार असेल, म्हणजे की एका लिंबाची विक्री किंमत किती होणार असेल या ठिकाणी, एका लिंबाची विक्री किंमत जी होणारी असेल ती 3 25 रुपये याप्रमाणे हे होणार असेल. आता आपल्याला या ठिकाणी दोन्हीचेही मिळालेलं आहे, एका लिंबाची किंमत देखील आपण काढलेली आहे आणि सर्व लिंबांची देखील आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी नफा जो की काढायचा आहे, तर नफाचं काय सूत्र आहे या ठिकाणी तुम्हाला जर माहिती असेल किंवा माहिती नसेल तर लक्षात ठेवून घ्या. नफाचं सूत्र आहे विक्री किंमत वजा खरेदी किंमत, हे जे आहे नफाचं सूत्र आहे आणि या सूत्रामध्ये आपल्याला समोरील सर्व काही आता किमती आपल्याला ठेवायचे आहेत. जसं की या ठिकाणी आपल्याला विक्री किंमत किती मिळालेली आहे, जे की एका लिंबाची विक्री किंमत 3 25 आणि ज्याला वजा आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागणार असेल. आणि त्यानंतर जे काही खरेदी किंमत किती आहे 1 रुपयास, जे की 22 लिंबू 1 रुपयाला याप्रमाणे एकास 22 या ठिकाणी त्याची जी की खरेदी किंमत होणारी असेल. आता ज्या वेळेस आपण या दोघांचाही जो काही याचा तिरपा गुणाकार करून जर आपण याची संख्या जर काढली, तसं जर सांगायचं झालं तिरपा गुणाकार आपण जर याचा केला, जसं जर 22 त्रिक या ठिकाणी काय होणार असेल, 22 त्रिक 66 मायनस 25ला 25 या ठिकाणी येणार असेल. पुन्हा मग यांचा जो काही भागाकार आहे या ठिकाणी आपण मिळवून घेऊ, तर भागाकार गुणाकारामध्ये गेल्यामुळे असा बदल जो की होत असतो. तर त्यानंतर काय म्हटलं आहे, पुन्हा मग 22 त्रिक आपण 66 घेतला आहे, 25 एक 25 गुणाकारात 22ला 22 म्हणजे की आपण या 1 या ठिकाणी याचा गुणाकार केलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 26 25 26 वजा 25 भागाकारात 25 गुणिले 22 अशा प्रकारची या ठिकाणी संख्या जी आहे ती प्राप्त होणारी असेल. आता याचा आपण जर भागाकार पद्धतीमध्ये भागाकार केल्यास या दोन्हीचाही समजा 25 गुणिले 22 आणि 66 गुणिले 25 या वजाचा याचा आपण जर दोघांचा आपण भागाकार केला तर आपल्याला संख्या किती मिळणारी असेल, 5 25 1ला एक कट होऊन जाईल या ठिकाणी, पुन्हा मग 44 आणि 62 म्हणजे की 41 छेद 550 ही जी आहे आपल्याला या ठिकाणी याचा भागाकार जो की या ठिकाणी याचा आपल्याला प्राप्त होणारा असेल. आता आपल्याला काय आहे, नफ्याची जी टक्केवारी आहे ती काढायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला हा नफा या ठिकाणी मिळालेला आहे, पण आपल्याला प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे की नफ्याची टक्केवारी काढायचं आहे. तर नफ्याची टक्केवारी काढण्यासाठी त्या देखील एक सूत्र आहे ज्यामध्ये नफा भागाकारामध्ये जे की खरेदी किंमत गुणिले 100 हे जे आहे थोडक्यामध्ये नफ्याची टक्केवारी काढण्यासाठी वापरण्यात येणारं सूत्र आहे. तर आपल्याला सर्व किमती आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्यामुळे आपण डायरेक्टली त्या किमती या सूत्रामध्ये बसवून टाकू, त्यानंतर त्याचा आपण भागाकार इझिली करून घेऊ शकतो. तर नफा किती मिळालेला आहे आपल्याला 1/550 आणि ज्यामध्ये आपल्याला जी काही खरेदी किंमत आहे एकास 22 आपण या ठिकाणी लिहून घेऊ, त्यानंतर गुणाकारात 100ला 100 ही संख्या लिहून घेऊ. जेव्हा आपण यांचा तिरपा गुणाकार करून घेतो त्यावेळेस जे आहे या ठिकाणची जी संख्या आहे ती काही प्रमाणामध्ये अदलाबदल होईल आणि अदलाबदल झाल्यानंतर जी आपल्याला जी संख्या आहे ती आपल्याला या ठिकाणी मिळून जाईल. जसं की 41 41 550 गुणाकारात 22 येऊन जाईल, या ठिकाणचा 1 छेद हा निघून जाईल, पुन्हा मग गुणाकारामध्ये 100ला 100 या ठिकाणी आपला हा प्राप्त होणारा असेल. यापैकी आपल्याला आता याची काटाछाटी होऊन जाईल, ज्यामध्ये 22 गुणिले आपण जर 100 केला तर आपल्याला किती होऊन जाईल, जे काही 2200 या ठिकाणी याचं हे होऊन जाईल. या ठिकाणी आपण समजा याचा आपण गुणाकार केलात आणि गुणाकारात 41ला 41 छेदामध्ये जे आहे ते 550 या प्रकारे येणारा असेल. आता यांचा आपण दोन्हीचाही गुणाकार करून आपल्याला या ठिकाणी आता भागाकार याचा व्यवस्थितरित्या करून घ्यायचा आहे, ज्यामध्ये आपण या दोन्हीचा जर समजा गुणाकार केला तर आपल्याला जे आहे मिळणारी जी संख्या आहे 0ला 0 कट होणार असेल. यांचा जर गुणाकार आपण भागाकारामध्ये करून घेतला तर या ठिकाणी 41 41ला होणार असेल आणि 4 गुणाकारात 4 होणार असेल. आता ही आपल्याला ही संपूर्ण काही काटाछाटी केल्यानंतरची मिळालेली गुणाकाराची पद्धत आहे. आता आपल्याला या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. 41 गुणिले 4 जर केल्यास आपल्याला किती मिळणार असेल, 41 4 चौक 16 आणि या ठिकाणी 4 म्हणजेच काय तर 164% या ठिकाणी याची जी आहे थोडक्यामध्ये नफ्याची टक्केवारी होणारी असेल, जे की ऑप्शन नंबर 1 मध्ये आपल्याला हे पाहायला मिळणार असेल. थोडक्यामध्ये हे प्रश्न किचकट स्वरूपाचे असतात आणि लेंथी स्वरूपाचे असतात, त्यामुळे मित्रांनो आपल्याला प्रत्येक टप्प्याटप्प्याने या ठिकाणी तुम्हाला प्रत्येकाचं जी वर्गवारी जी काही पद्धत आहे ती तुम्हाला पाहावी लागणारी आहे. थोडक्यामध्ये मी तुम्हाला प्रत्येक स्टेप समजून सांगत आहोत, त्यामुळे जे आहे थोडक्यात हे प्रश्न आपले लांबत आहेत, परंतु तुम्हाला परीक्षेमध्ये जेव्हा याची उत्तरं काढतात तेव्हा तुम्हाला अतिशय कमी वेळेमध्ये उत्तरे काढणं अपेक्षित आहे. कारण काय, असे प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात तुमचा वेळ खात असतात, त्यामुळे जे आहे तुमचा वेळ तुमच्याकडे खूप कमी जो की असणार होतो. अशा प्रकारचे तुम्ही भरपूर प्रमाणात सराव केल्यास 100% मित्रांनो तुम्ही अतिशय कमी वेळेमध्ये याचं उत्तर जे आहे ते काढू शकता.
जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अजूनही नागपूर महानगरपालिका पदभरती 2025च्या कनिष्ठ लिपिक, कर संग्राहक, ग्रंथालय सहाय्यक व लेखापाल रोखापाल या पदासाठी असलेली आपली स्पेशली रेकॉर्डेड बॅच जर तुम्ही जॉईन केला नसाल तर मित्रांनो लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून डाउनलोड करून मित्रांनो लगेचच्या लगेच आपली बॅच जॉईन करा मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला आपण परिपूर्ण TCS पॅटर्ननुसार संभव्य टेस्ट सिरीज, ज्यामध्ये ऑनलाईन टेस्ट व PDF set दोन्ही मित्रांनो त्या ठिकाणी उपलब्ध असणारे असतील, ज्यात इतर झालेल्या मनपा पेपर विश्लेषण देखील आपण नमूद केलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला कमी वेळेत परिपूर्ण तयारी एकमेव या ठिकाणी होणार असेल मित्रांनो. व त्यासोबतच जो मित्रांनो तुम्ही आपली ही रेकॉर्डेड बॅच जर जॉईन केलात त्यामध्ये मित्रांनो स्वतः इंटिग्रेटेड ई बुक्स आपण उपलब्ध करून दिले आहेत परिपूर्ण विषयानी आहे, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही महागडं पुस्तक देखील घेण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर एक्झाम ही कोणत्याही परिस्थितीमध्ये क्रॅक करायची असेल मित्रांनो आपली एकमेव बॅच जी की आपण आता फक्त डिस्काउंट ऑफरमध्ये 499ला तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे, ज्यामध्ये व्हिडिओ प्लस PDF असं संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रम मिळणार असेल. तर ज्यांना कोणालाही घ्यायचा आहे लगेचच्या लगेच आपले ॲप डाउनलोड करा आणि मित्रांनो तिथून संपूर्ण काही आपल्या बॅचची माहिती घेऊन त्या ठिकाणी लगेचच्या लगेच मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता. आणि मित्रांनो नक्की बॅच जॉईन कराच करा, कारण का जर तुम्हाला एक्झाम क्रॅक करायचं असेल तर तुम्हाला योग्य मार्गदर्शनाखाली अभ्यास करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे.
विद्यार्थी मित्रांनो लगेच आपली बॅच जॉईन केलं नसाल तर वेळ न वाया घालवता आपला ॲप डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणची तुम्ही ऑनलाईन टेस्ट सोडवा, व्हिडिओ लेक्चर्स पहा, त्यानंतर PDF test सोडवा, आपले ई बुक वाचा, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक आपण टॉपिकनी आहे संपूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. तर कर संग्राहक पद हे अनेक दिवसानंतर निघालेलं आहे, जे की आपलं ग्रॅज्युएशन बेसिसवर आपण त्याला फिलअप केलेलं आहे. तर मित्रांनो ही संधी तुम्हाला पुढे मिळेल किंवा नाही मिळेल हे कोणाची माहिती नाही, परंतु तुम्ही आताच्या सध्याला तर मित्रांनो ही संधी तुम्ही सोडू नका, चांगल्या उत्तम तयारीला लागा. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न जो की चौथा प्रश्न असा आहे, त्रिकोणाच्या कोनाचे प्रमाण 3 8 3 जसे 8 जसे 4 असे आहे, तर खालीलपैकी कोणता जे की पर्याय बरोबर आहे? यापैकी तर कोणता पर्याय बरोबर आहे? त्रिकोणाच्या कोनाची बेरीज या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो की त्रिकोणाच्या तिन्ही कोनाची बेरीज किती असते? तीनाच्या तिन्ही कोनाची बेरीज त्रिकोणाच्या ती जी आहे 180 असते, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या, त्रिकोणाच्या तिन्ही कोनाची बेरीज. आता आपल्याला या ठिकाणी कोनाचे प्रमाण किती दिलेलं आहे? कोनाचे प्रमाण 3 जसे 8 जसे 4, तर या ठिकाणी आपल्याला हे जे आहे या ठिकाणी याचा प्रमाण दिलेलं आहे. तर आता आपण या प्रमाणांची सुरुवातीला जे आहे बेरीज करून घेऊ. प्रमाणांची बेरीज 3 अधिक 8 अधिक 4, या ठिकाणी या तिघांची जर बेरीज केलं आपण तर या ठिकाणी 15 हे आपल्याला प्रमाण या ठिकाणी मिळणारा असेल. 15 हे या ठिकाणच्या या तिघांची बेरीज प्राप्त झालेली आहे. तर प्रश्नात काय म्हटलेलं आहे, तर त्रिकोणाच्या कोनांचे प्रमाण 3 जसे 8 जसे 4 आहे असे आहे, तर खालीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहे? म्हणजेच की यांचा प्रमाण काढून यांची बेरीज करून आपल्याला त्यांचा योग्य तो प्रमाण या ठिकाणी द्यायचा आहे. तर या तिघांची आपण बेरीज केलेली आहे, 3 जसे 8 जसे 4 केलेलं आहे. तर या ठिकाणी आपण पहिला कोन काढू. आता जो पहिला कोन 3 आहे त्याचा कोन काढू. तर या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला 3 जसे 15 3 15 गुणाकारामध्ये 180, कारण का त्यांच्या आपण काय म्हटलं आहे सुरुवातीलाच की त्रिकोणाच्या तिन्ही कोनाची बेरीज ही 180 असते, त्यामुळे आपल्याला याचा गुणाकार देखील 180नच करावा लागणारा असेल. आता त्यानंतर आपल्याला याची आपण परिपूर्णरित्या याची काटाछाटी आपल्याला करून घ्यावी लागणारी असेल. त्यानंतर जे आपल्याला ज्याचं प्रमाण मिळेल तो तेवढा त्याचा पहिल्या कोनाचा अंश जो की या ठिकाणी प्राप्त होणारा असेल. जसं की या ठिकाणी जर मी यांची काटाछाटी केली ज्यामध्ये आपण 3 15 केल्यास आपल्याला किती मिळणार असेल, 3 15 36. या ठिकाणी आपल्याला जो पहिला कोन मिळालेला आहे तो 36 हा होणारा असेल. त्यानंतर आता आपल्याला दुसरा कोन सेम ह्याच पद्धतीमध्ये दुसरा कोन देखील ह्याच प्रकारे काढायचा आहे, ज्यामध्ये 8चा आपल्याला तर 8 छेद 15 गुणाकारामध्ये 180, कारण का तिन्ही गुणांची बेरीज. त्यानंतर आपण यांची जर समजा यांचा गुणाकार जर आपण करून घेतला तर याचा आपण गुणाकार केल्यानंतर 96 अंश हे जे आहे आपल्याला या ठिकाणी प्राप्त होणार असेल. आणि तिसरा कोन आपल्याला काढायला सांगितलं आहे, तिसरा कोन देखील सेम याच प्रकारे 4 छेद 15 गुणाकार 180 बरोबर. तर या ठिकाणी आपण जर यांचा गुणाकार आपण केला तर यांचा आपण गुणाकार केल्यानंतर 300 180 48 या ठिकाणी याचा अंश 48 अंश या ठिकाणी आपल्याला प्राप्त जाणारा असेल. तर या ठिकाणी 3चा 36, 8चा 96 आणि 4चा 48 असा या ठिकाणी आपला अंश मिळालेला आहे. तर आता या कोनांची, या तिन्ही कोनांची आपल्याला या ठिकाणी बेरीज करून घ्यायची आहे, 36, 96 अधिक 48. तर या ठिकाणी या तिन्हींची जर आपण बेरीज केलं तर या ठिकाणी आपल्याला जे मिळणारं उत्तर आहे 36 अधिक 96 जी कोणाचं आणि त्यानंतर 48, या तिन्हींची आपण बेरीज केल्यानंतर आपल्याला 180 हे जे आहे थोडक्यामध्ये मिळते. म्हणजेच काय, तर या तिन्ही जे आपण कोणत्याही रीते बेरीज केल्यास आपल्याला किती मिळायला पाहिजे, त्रिकोणाची बेरीज किती आहे कोणाची, तर 180 आहे. आणि आपण जेव्हा या तिन्ही कोणाची बेरीज करतो त्यावेळेस आपल्याला 180 हे प्राप्त झालेलं आहे. तर यामुळे यामधलं कोणता ऑप्शन बरोबर होणार असेल, म्हणजे यामध्ये 36, 96, 48 म्हणजेच की ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळणार असेल. थोडक्यामध्ये अशा प्रकारचे मित्रांनो परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारच्या प्रश्नांचा सोडवा करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. आणि मित्रांनो आपला आजचा क्वेश्चन नंबर 5 जो आहे तो तुमच्यासाठी आहे, क्वेश्चन फॉर you मधला क्वेश्चन असा आहे की जर एक्सचे 655% बरोबर वाय चे 13% असेल तर जर वाय बरोबर 2000 तर एक्स बरोबर किती या ठिकाणी निर्दिष्ट केलेलं आहे. तर या ठिकाणी जे तुम्हाला प्रश्नामध्ये 165 नाही आहे, हे आहे 65.5% असं आहे. या ठिकाणी थोडक्यात डॉट हा राहून गेलेला आहे. तर 65.5% बरोबर वाय चे 13% असेल तर वाय बरोबर 200 तर एक्स बरोबर किती. तर या ठिकाणी तुम्हाला एक्सची इव्हॅल्युएशन्स काढायची आहे, जी व्हॅल्यू आहे ती निघणारी, आणि याची काढून तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करून सांगायचा आहे. तर प्रश्न सोपा आहे, जास्त पण अवघड नाही आहे, फक्त याच्यामध्ये काटाछाटी ही दिलेली आहे आणि तुम्हाला परीक्षेत TCS जे आहे थोडक्यात अशा प्रकारचे प्रश्न विचारत असते मित्रांनो. त्यामुळे हा प्रश्न खूप काळजीपूर्वक पाहून घ्या आणि जर तुम्हाला याचं उत्तर काढता येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करून सांगा, अन्यथा मी याचं उत्तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर आपल्या ॲपमध्ये तुम्हाला क्वेश्चन फॉर you मधला क्वेश्चन म्हणून त्याचं उत्तर स्पष्टीकरण संपूर्ण काही अतिशय सोप्या भाषेमध्ये मित्रांनो मी सांगून टाकणार असेल. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न, जो की सहावा प्रश्न असा आहे. प्रश्न क्रमांक सहावा असा आहे, जर रणधीर याच्या आजच्या वयातून 6 वर्ष कमी केली व उर्वरित वयास 18ने भाग दिला असता त्याचे नातू अनुपच्या आजचे वय येते. जर अनुप महेशपेक्षा 2 वर्षांनी लहान आहे तर महेशचे आजचे वय 5 वर्ष असेल तर रणधीरचे आजचे वय किती? तर रणधीरचं आजचं वय आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. कोणाचं? रणधीर आजचे वय, जे की या ठिकाणी आपल्याला शोधायला सांगितलेलं आहे. तर यामध्ये आपण सुरुवातीला यांची संपूर्ण काही वयाची क्रमवारी आपण लिहून घेऊ, ज्यामध्ये महेशचं आजचं वय किती आहे, महेशचे आजचे वय किती आहे या ठिकाणी 5 वर्ष, जे की प्रश्नामध्ये आपल्याला दिलेलं आहे. त्यानंतर अनुपचे वय, जे की अनुप महेशपेक्षा 2 वर्षांनी लहान आहे म्हटलेलं आहे या ठिकाणी प्रश्नामध्ये आपल्याला, म्हणून या ठिकाणी आपण आता अनुपचं वय जेव्हा आपण काढतो, अनुपचे वय, तर या ठिकाणी काय म्हटलं आहे की महेशपेक्षा 2 वर्षांनी लहान, म्हणजेच काय महेशचं 5 वर्ष, त्यामध्ये 2 वर्ष लहान म्हणजे की मायनस केल्यास तर अनुपचे वय किती निघाले मग ते निघाले आहे 3 वर्ष. तर रणधीरच्या आजच्या वयातून 6 वर्ष कमी करून त्याला जे की 18ने भागले असतात तर आपल्याला आजचं जे आपल्याला अनुपचं वय येते. तर रणधीरचं आजच्या वयातून 6 वर्ष कमी म्हटलं. या ठिकाणी काय म्हटलं की जर रणधीरच्या आजच्या वयातून 6 वर्ष कमी केलं व उर्वरित वयास 18ने भाग दिला असता, तर या ठिकाणी काय म्हटलं आपल्याला, तर जे रणधीरचं आजचं वय आहे, आजचे वय 6 वर्ष कमी करून त्याला 18ने भागले तर अनुपचे वय होते, राईट. तर आपण या ठिकाणी काय म्हणू मग, तर रणधीरचं वय जे आहे आपण या ठिकाणी काय करू, आर मानू. रणधीरचं आपण या ठिकाणी आर घेतलेला आहे थोडक्यामध्ये. तर आपल्याला 18ने भाग द्यायचा आहे, म्हणून आर वजा 6 वर्ष, जे की आजच्या वयातून 6 वर्ष कमी करणे, म्हणून पुन्हा मग या ठिकाणी याला डिवाइड 18 करू आणि बरोबर जे काही संख्या आहे कंसात म्हणजेच काय तर 3 वर्ष जो लहान आहे म्हणून आपण त्याला बाहेरली संख्या 3 मानू. याचाच अर्थ जर आपण घेतला तर आर वजा म्हणजेच काय रणबीरचे जे 6 वर्षाचे आजचे वय आहे, आजच्या वयातून जे कमी करायचं 6 वर्ष कमी करणे आहे त्याला आपण मानू. त्यानंतर भागाकारातली संख्या बरोबरच्या बाहेर गेल्यानंतर त्याचा गुणाकारामध्ये होणार असेल, म्हणजेच की 3 गुणिले 18 या ठिकाणी होणार असेल आणि आर बरोबर म्हणजेच काय तर आर वजा 6, आर वजा 6, आर वजा 6 म्हणजेच हे रणधीरचे वय आहे. तर 3 गुणिले 18 केला आपल्याला या ठिकाणी 54 हे मिळणार असेल. म्हणून आर म्हणजे की रणधीर बरोबर मायनसमधून जेव्हा इक्वलच्या बाजूला जाते एक संख्या ती प्लस होत असते, म्हणून या जेव्हा आपण आर जेव्हा इक्वलच्या बाहेर जाईल, त्यामुळे 6 अधिक 54 केल्यास जे की थोडक्यामध्ये 60 वर्ष. म्हणजेच काय तर जे रणधीरचं आपल्याला या ठिकाणी आजचं वय काढायला सांगितलेलं आहे ते या ठिकाणी थोडक्यात 60 वर्ष असं जे आहे ते होणार असेल. म्हणून ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते होणार असेल. तर तुम्हाला असे देखील काही किचकट स्वरूपाचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारत असतात, जेणेकरून तुमचा वेळ हा वाया जाणारा असेल आणि 100% तुम्हाला TCS जे आहे अशा प्रकारचे प्रश्न विचारेल, जेणेकरून जास्तीत जास्त तुमचा वेळ त्या ठिकाणी ते खाणारा असेल. मित्रांनो, खूप लेंथी स्वरूपाचे असतात आणि हे परफेक्टली TCS पॅटर्ननुसार जे संपूर्ण काही प्रश्न आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त हे टॉप 6 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. तर दुसऱ्या पार्टमध्ये आपण जे काही उर्वरित आपले क्वेश्चन आहेत ते आपण डायरेक्टली त्यामध्ये पाहू. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच क्वेश्चन्स बरे झाले आजच्या दिवसासाठी. उद्याला आपण नवीन मॅथचा व्हिडिओ टाकू, त्यामध्ये आपण उर्वरित सर्व काही क्वेश्चन सोडवू मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपली रेकॉर्डेड बॅच घेतली नसेल किंवा ज्यांनी टेस्ट सिरीज सोडवली नसेल, ई बुक पाहिलं नसेल, तर तुम्ही वेळ न वाया घालवता सध्याची ऑफर प्राईसमध्ये आपण संपूर्ण काही तुम्हाला दिलेलं आहे. ऑफरचा आपण कोड देखील तुम्हाला ऑलरेडी एम्बेड करून दिलेला आहे, त्यामुळे टाकण्यास देखील काही गरज नाही. फक्त ॲप डाउनलोड करा, कोर्स मिळवून घ्या आणि चांगले आणि उत्तम तयारीला लागा मित्रांनो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.